नमस्कार, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी अगदी मस्त असं रवेदार तूप बनवणार आहोत. चला तर मग आपण या रवेदार तुपाची झटपट रेसिपी बघून घेऊया.
रवेदार तूप बनवण्यासाठी इथे मी साधारण 8 ते 10 दिवसांच्या दुधावरची साय म्हणा किंवा मलाई ती जमा करून ठेवलेली होती फ्रीजमध्ये. हे बघा, अगदी छोट्याशा पातेल्यामध्ये ही साय जमा आहे. आता सर्वप्रथम इथे गॅसवरती कढई ठेवून ही कढई मी गरम करून घेणार आहे. कढई छान तापली की त्यामध्ये आपल्याला ही सर्व साय घालून घ्यायची. या साईला न घुसळता, याचं लोणी न काढता अगदी इन्स्टंट झटपट आपण तूप बनवणार आहोत. हे बघा, कढईमध्ये साय घालून घेतल्यानंतर त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपण अगदी हलक्या हाताने मोडून घ्यायच्या आहेत आणि याला एकसारखे सतत ढवळायचं आहे, जेणेकरून आपली ही जी साय आहे ती कढईला लागू नये. अगदी हलक्या हाताने आपल्याला सतत हे मिश्रण साईचं ढवळत राहायचं आहे. इथे साधारण 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे मिश्रण चमच्याने अगदी हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता ही साय जी आहे ती जरा घट्ट झालेली आहे. आणि ही साय आपल्याला ज्या भांड्यामध्ये तूप करायचं आहे त्यासाठी मोठी कढई घ्यायची आहे. मोठ्या कढईमध्ये साय घालून तिला गरम करायचं आहे, कारण हे बघा अगदी दुधाप्रमाणे ही साय ही वरती अशी उतू येते, त्यामुळे जरा मोठंच भांडं वापरायचं तूप बनवण्यासाठी.
2 ते 3 मिनिटं अशी ही साय उकळल्यानंतर हे बघा साईमधून कसं तूप निघायला लागलेलं आहे. इथे फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की साय जी आहे ती कढईला लागता कामा नये किंवा ती जळाली नाही पाहिजे, नाहीतर आपल्या तुपाचा जो कलर आहे तो थोडासा लालसर होतो, अगदी पांढरा शुभ्र होत नाही. हे बघा, अगदी हलक्या हाताने आपण ही साय सतत ढवळायची आहे आणि ह्या जळालेल्या साईला बेरी म्हणतात. तर ही बेरी जी आहे किंवा साय, हिला आपण फक्त डार्क ब्राऊन कलरवर परतवणार आहोत, खूप जास्त लाल करायचं नाहीये. हे बघा, जवळजवळ आपल्या साईमधून आता तूप बनतंय. फक्त आता 2 मिनिटांसाठी आपण याला आणखीन परतवून घ्यायचंय. 2 मिनिटांनंतर याप्रमाणे असे तुपावरती खूप सारे बुडबुडे येतात, पण काही हरकत नाही, गॅस बंद केला की ते आपोआप विरून जातात. आता या ठिकाणी मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण हे तूप गाळून घेणार आहोत.
हे बघा, इथे अगदी मस्त छान तूप निघालेलं आहे. आता या तुपाला आपण गाळणीने गाळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठं स्टीलचं कटोरं घेतलं आहे आणि त्यावरती मोठी पुरणाची अशी चाळणी ठेवलेली आहे, कारण छोट्या चाळणीने हातावरती गरम तूप उडू शकतं. त्यामुळे आता कढईमध्ये सर्व तूप जे आहे ते मी चाळणीवर काढून घेतलेलं आहे आणि एका छोट्याशा ग्लासाने म्हणा किंवा फुलपात्राने म्हणा आपल्याला ही जी बेरी आहे जळालेली साय ती व्यवस्थित दाबून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधलं तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ही जी बेरी आहे तिच्यामध्ये साखर टाकून खायला सुद्धा ती अतिशय छान लागते. हे बघा, इथे आपलं जे तूप आहे ते अगदी मस्त बनून तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला आता जरी हे तूप दिसताना असं दिसत असलं तरी ते थंड झाल्यावर अगदी छान रवेदार होतं आणि त्याचा वासही अगदी मस्त सुवासिक येतो. याला आता आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, म्हणजे खाली जे बारीक बेरीचे दाणे आहेत कण ते त्यामध्ये जाणार नाही. अगदी वरचं वरचं तूप जे आहे ते आपण आता एका वेगळ्या भांड्यात काढून घेतोय. हे बघा, आपण या तुपामध्ये काहीही घातलेलं नव्हतं, पण त्याचा रंग बघा अगदी मस्त आलेला आहे आणि वास तर आहा एकदम मस्त. हे तूप फक्त गोडाच्या पदार्थांमध्येच नाही तर कोथिंबीरचे धपाटे, भोपळ्याचे धपाटे किंवा बटाट्याचे पराठ्यांना जरी आपण लावलं ना तरी ते पदार्थ अतिशय रुचकर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय मस्त अगदी छान वास येतो ह्या तुपाचा आणि छान दाणेदार रवेदार असे हे तूप अगदी घरच्या घरी साधारण 12-13 मिनिटांमध्ये बनून तयार होतं.
बघितलं फ्रेंड्स, अगदी 10 ते 12 दिवसांच्या साईमध्ये आपलं किती सारं तूप बनवून इथे तयार झालेलं आहे. आणि हे तूप जेव्हा पूर्ण थंड होईल तेव्हा ते अगदी मस्त दाणेदार असं बनून तयार होणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.